नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक सतराशे तेरा क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी चौदाशे सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पाच हजार सातशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.